केलीत ना चूक, आता तुमचं तुम्हीच निस्तरा. तुमचं कसं असतं माहितीये का? वर वर माया आणि उपाशी निज ग बाया.
ए, मी कधी काय सांगितलं तुला उपाशी झोपायला? हा बोल, काय खायचं तुला? काय वाटेल ते खा. हो, पण जरा कमी खा, नाहीतर दादा होईल तुझा.
गप्प बसा. उगाच आणि वडाची साल पिंपळाला लावू नका. मी नुसतं दा म्हटलं ना तर आबा पाहिजे तेवढे दागिने आणून देतील मला.
हो मग म्हण एकदा काय दादा म्हण दा. रोज नवीन दागिने, सकाळी वेगळे, संध्याकाळी वेगळे, रात्री नाही, रात्री नकोच नाही का?
मी म्हणते माझा नवरा असताना आबानी दागिने केलेच कशाला पाहिजेत?
हा,
अहो नवऱ्याने केलेल्या दागिन्यांची गोष्ट वेगळी असते.
काय खपाटीला गेले हो तुमचं पोट? घ्या.
किती करतेस का माझ्यासाठी?
टप काय एवढं? आज मी तुमच्यासाठी करते, उद्या तुम्ही माझ्यासाठी करा.
हे काय बोलणं झालं का? अगं उद्या काय, मी आजच. एक मिनिट, तुझी काय अपेक्षा आहे माझ्याकडून?
काय विशेष नाही.
मग ठीक आहे.
तुम्ही आईंचा नवीन हार बघितला? असं काय करताय? पूजेला घालून मिरवत होत्या ना घरात.
दागिने दागिनेच असतात. आपण केले काय किंवा मी केले काय, काय फरक पडणार आहे?
तुम्ही आता माझ्या डोक्यात जाऊ नका.
बर करू करू अरू, आपण सगळं करू. तू एक काम कर, तू मला एक यादीच लिहून दे.
आत्ता लिहून देते की.
मग ती यादी घेऊन आपण ना आबांकडे जाऊ. मग ते देतील तुला मुंबईच्या पेठेतील नवीन फॅशनचे दागिने घेऊन. मग 100-150 करून फेडू त्यांचं कर्ज. ही कशी वाटली आयडिया?
आलात ना जातीवर आलात. मला तुमच्या पैशाचे दागिने बनवा म्हणजे बनवा.
अगं वेडे, पूजेला तूच इतकी सुंदर दिसत होतीस ना, माझं दुसरीकडे कुठे लक्षच गेलं नाही ग.
हो का? थापा मारू नका उगाच. खोटा बोलतायत नसेल ना तर बोलू नये माणसानी. जरा बघा बाबांकडे, आईला अजून नवीन नवीन हार करतात, नाही तर तुम्ही आजपर्यंत साधा एक दागिना केला नाही माझ्यासाठी.
ये माझी आई, सकाळी सकाळी रडारड करू नको, माझा अख्खा दिवस वाईट जाईल. ऑफिसमध्ये काय कमी टेन्शन असतात का मला?
अगं सोन्याचे भाव केवढे वाढलेत माहिती तुला?
मला भावा बहिणींशी काय बी घेणं देणं नाही.
अरे
मला तुमच्या पैशाचा श्रीमंती हार पाहिजे म्हणजे पाहिजेच.
श्रीमंती हार, अरे देवा.
अगं काय चाललंय तुझं? विषय माझ्या पोटावरून सुरू झाला होता, तू तर माझा गळाच कापायला निघाली आहेस.
उगाच काहीतरी बोलू नका.
थोड्या मोठ्यांनी काय सांगितलंय, नवरा हा स्त्रीचा खरा दागिना असतो. अगं एवढा 85 किलोचा दागिना असताना तू 4-5 तोळ्याच्या हारांसाठी कशाला हट्ट करतेस?
हो अगं, पण हा 85 किलोचा दागिना गळ्यात घालून मिरवता येत नाही ना.
हा?
काय बी करा, म्हणजे माझ्या आबांकडून पैसे घेऊन दागिने करू नका.
हो ठीक आहे, पण 4 दिवस थांब फक्त.
असं त्याने काय होईल?
हा, 4 दिवसांनी ना माझ्या लॉटरीचा बंपर ड्रॉ आहे, 5 लाखांचं बक्षीस आहे पहिलं. ही लॉटरी लागली ना की मग आपण पाहिजे तेवढे दागिने करू, एक काय 2 करू हवे तर.
तुमचं कसं असतं माहितीये का?
कसं?
पडतील स्वाती तर पिकतील मोती.
हा, पण तुला हवेतच कशाला दागिने? हा, अगं माझं एवढं लाख मोलाचं प्रेम आहे, ते पुरेसं नाही का तुला?
असेल ना, पण ते चार चौघात दाखवता येत नाही ना. तुम्ही मला हार करणार की नाही तेवढं सांगा.
करणार करणार म्हणजे करणार. <laughs> आता इयर एंडिंगला एकदा का बॅलन्स शीट तयार झाली ना की मला टोटल प्रॉफिट कळेल. प्रॉफिट बघून तुला लगेच हार करू. काय
ह्याला काय म्हणतात माहितीये का?
काय?
खिशात नाही अडका आणि बाजारात जाऊन भडका. तुम्ही मला हार करणार की नाही ते सांगा, नाही तर माझं मी बघते.
बाबा, तुम्ही सारखे सारखे आईला दागिने बनवता,
आहे सारखे सारखे कुठे कधीतरी करतो आपले.
हो, आणि ती आई सुद्धा ना ते दागिने घालून नव्या नवरीसारखी घरभर मिरवते.
अरे हसते हाऊस बायकांना काय तुमचं पण
पण आमच्या बायका टांगटिंग करतात त्याचं काय?
काय
हो, आणि आमचा जीव टांगणीला लावतात त्याचं काय?
मग?
मग आम्ही कुठून आणणार आता दागिने?
हो हो
अच्छा अच्छा, असा प्रॉब्लेम आहे तुमचा. अरे काय एवढा वेळ लागला सांगायला, सोपं आहे. कष्ट कष्ट, मी जसे कष्ट करतो ना तसे कष्ट करायचे, पैसे कमवायचे आणि दागिने बनवायचे. बनवायचे म्हणजे दुकानातून आणायचे.
बाबा, अहो पालिकेतला कर्मचारी कष्टाने पैसा कमवतो हे कोणालाही पचनेबल नाहीये बरं का.
तुमचे माझ्याबद्दलचे गैरसमज कधी दूर होणार आहेत सोन्या मारुतीलाच माहित. आणि मला काय एक कळत नाही, बायका तुमच्या प्रॉब्लेम तुमचे, माझं डोकं कशाला खाताय?
हो, कारण या प्रॉब्लेमचे प्रोड्युसर तुम्ही आहात ना म्हणून.
हो का,
हो, आणि म्हणूनच या प्रॉब्लेम मधून बाहेर कसं पडायचं याचं डायरेक्शन सुद्धा तुम्हालाच करावं लागणार आहे.
हो
असं म्हणतोस?
हो.
हो.
जरा हे डायरेक्शन सोड रे, ठोल्या बाजूला हो, फाईल घ्यायची मला.
म्हणजे बाबा, बाबा
डायरेक्शन, बचत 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 करायची.
बचत
रोज किमान 100 रुपये बाजूला ठेवायचे.
हा,
वर्षाच्या शेवटी बरीच रक्कम गोळा होते. ती रक्कम घ्यायची, सोन्या मारुती चौकात जायचं, तिथे बरीच दागिन्यांची दुकान आहेत, बायकांच्या आवडीचे दागिने घेऊन ये.
हो हा बाबा, हे चांगलं आहे, पण बाबा याच्यामुळे भविष्यातला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
मग
आत्ताच्या प्रॉब्लेमचं काय करायचं?
माझ्याकडे एक सोपा उपाय म्हणजे बघा, मी सांगतो तुम्हाला.
काय रे बाळा,
तुम्हीच द्या ना आम्हाला पैसे, ते पैसे घेतो आणि पटकन जाऊन दागिने बनवून आणतो. कसं?
करेक्ट, मस्त उपाय, मस्त उपाय बाबा, याला माझं अनुमोदन आहे.
हा
माझा पूर्ण विरोध आहे, कारण मी काय घरात पैशाचं झाड लावलेलं नाही आहे कधी हलवून पैसे पाडायला.
का पण
किती किती चिक्कूपणा करतो बाबा तुम्ही.
ये
हा, अहो त्या पेठेतला वाडा विकला ना, त्या पुंजीतले द्या ना काढून आम्हाला.
तुमच्या घरात राहताय ते काय झाड हलवून पडलंय घर?
बाबा, आम्हाला माहिती आहे तुम्ही वाड्याचे पैसे सगळे फिक्स डिपॉझिट मध्ये टाकलेले आहेत, आणि हा बंगला कसा बनला हे सुद्धा आम्हाला माहिती आहे.
गप्पा बस, एक पैसा मिळणार नाही कोणाला.
काय रे, काय झालं?
आई,
या आपलीच कमी होती मातोश्री. अहो कृपा करून आपले नवीन नवीन दागिने आमच्या बायकांना दाखवू नका हो.
का? मला आवडतं दागिने घालून मिरवायला आणि माझा नवरा माझ्यासाठी नवीन नवीन दागिने आणतो.
अगं आई, तुझ्या आवडीचा भुर्दंड आम्हाला पडतो, त्याचं काय?
मोरू.
बाबा देताय ना पैसे?
अरे पण तुमच्या आवडीचा भृदंड मला कशाला?
याला म्हणतात साखरेचं खाणार आणि कालचा गोंधळ बरा होता.
अगदी बरोबर.
कशाला हवेत माझ्या बाळाला पैसे?
अगं
आमच्या बायकांना दागिने बनवायचे.
अरे पण मी गेल्यानंतर हे सगळे दागिने त्यांचेच आहेत ना?
आई नको ग असं बोलू.
तोपर्यंत काय करायचं?
वाट बघायची.
आई जाण्याची?
ए अरे तुमच्या बायकांची टाळकी ठिकाणावर येण्याची.
आईला असं.
हा,
मीला आई जायची वाट बघतोय. मोरू मोरू, तुला ऑफिसला नाही जायचं बाळा?
आई हा आई जायचं ना ऑफिसला. अरे देवा, आज ऑफिसला जायला पुन्हा उशीर होणार. आई येतो आम्ही. बाबा येतो.
बघा हो बघा, किती धावपळ करत माझं बाळ.
हो वाळलाय,
आणि तू
तुझ्यावर गेलाय.
तू इथे काय करतोयस?
मला कुठे काय काम आहे?
तेच याला म्हणतात काम ना धाम आणि गुडघ्याला बाशिंग.
मालू, माले,
बोला
मला काय वाटतंय, काहीतरी करायला हवं ग.
काय? ईश्वा, आता कुठे
मुलांचं म्हणतोय मी.
झालं की ह्याला म्हणतात. जाऊ दे, कोणीच नाही ऐकायला.
काय रे, कुठे झालास?
अरे कुठे जाणार ऑफिसला? हे बरं झालं तू भेटलास.
काय झालं?
अरे काय झालंय, आमच्या मालतीचे दागिने सुनांनी बघितले, त्यांनाही दागिन्यांची हौस आली.
हा,
त्या त्यांच्या नवऱ्यांच्या मागे लागल्या आहेत, मुलं माझ्या मागे लागली.
आणि तू पैशाच्या मागे लागलाय.
विनोद करू नकोस रे बाबा,
बर, ओके, बोल.
घरात अशा कुरबुरी बऱ्या नाहीत रे.
त्या बाबतीत मी भाग्यवान आहे. आमचा एकंदरीत स्वभाव बघून या आधीच आम्हाला सोडून देवाघरी गेली.
पुरे वहिनींचा विषय हसण्यावरही नेऊ नकोस.
ओके ओके, झालो सिरियस झालो, सिरियस झालो. ओके बोल.
अरे काय करू ते सांग ना.
ओके, इकडे
कसे दिसतंय हे? काही सुचतंय का?
अजिबात नाही.
मला पण नाही. आमचं आम्ही बघून घेऊ असं म्हणायचं म्हणून म्हणले ग मी.
आता करू विचार. कसे माहितीये का, आलंय अंगावर तर घेऊ शिंगावर.
आले आले आले, पेपरमध्ये आले की सोन्याच्या भावाने 19,000ची मर्यादा ओलांडली.
काय हो, हा कुठला भाव?
भाव भाव म्हणजे रेट रेट. तर त्यांनी 19,000ची मर्यादा ओलांडली आहे. तज्ञांच्या मते ते आता 22,000 पर्यंत जाणार आहे. वा
काका वाईच चहा घेता का?
का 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 नेकीवर पुचपुच. अगं चहा म्हणजे पृथ्वीवरचा सोनं आहे, अमृत आहे, ते हवंच. बाकी तुमचं कसं काय झालंय?
विचार करत होतो डोक्याने.
कशाने? ओ क्या बात आहे, क्या बात आहे, चांगली गोष्ट आहे. फॉर अ चेंज चांगली गोष्ट आहे. पण कशाचा?
सोन्याबद्दल.
सो हो, हे बघ सोनबाई, सुनबाई, सोन्यातली गुंतवणूक ही उत्तम गुंतवणूक आहे. पण चहाचं काय?
हा आणते की. काका, तुम्ही ते गुंतवणुकीचं काहीतरी सांगत होतात ना?
सोन्यातली गुंतवणूक ही उत्तम गुंतवणूक असते.
तेच सांगा ना, बाबांच्या सगळ्या गुंतवणुकी तुम्हीच करता ना?
कसं काय जमलं हो त्यांनी इतकं सोनं?
ते गुपित आहे.
गुपित? कसलं गुपित?
मला वचन द्या कोणाला सांगणार नाही ते.
दिलं.
माझ्या माहितीचा एक माणूस आहे, तो सोनं डबल करतो.
काय काका, काय मस्करी करताय ना?
असं कसं सोनं डबल होईल काका?
मी मस्करी करत नाही, तो एक सिद्ध पुरुष आहे. हा थोडासा मूडमध्ये असतो, त्यामुळे तो एकावेळी एकालाच मदत करतो. हा मन्या तुमचा सासरा आहे ना, त्याच्याकडचं सोनं त्यानेच डबल केलं.
मला ते नाही बाबा खरं वाटत.
खोटं असेल ग सोनं.
ISI मार्कचं सोनं आहे. तर तुम्हाला नसेल पटत तर जाऊ दे ना. काय
पटतंय पटतंय.
त्या माणसाला भेटवाल?
भेटवीन भेटवीन. अरे तुम्ही सांगणार नाही, त्याला भेटवणार नाही. हा तुम्ही एक काम करा, तुमच्याकडचं सगळं सोनं आहे ना गोळा करून ठेवा, मी त्याला घेऊन आलोच.
हो हो.
चहाचं काय?
आणते की लगेच.
हे दान तर व्यवस्थित पडलं, आता पुढची पायरी.
थोडी थोडी अवकळ अशी ही पुणेरी मिसळ.